घेतले का? कसे घेतले?
सहाशे रुपये कोंबडा.
सहाशे रुपये. घरगुती आहे ना दादा?
हम्म.
कुठून आले होते?
शिरवली.
हा, शिरवलीवरनं.
शिरवली.
काय किंमत सांगताय आता?
आठशे रुपये आता.
आठशे रुपये नग. ओके. काय मागणी वगैरे होती का?
पाचशे रुपये मागू रे.
पाचशे रुपये. कुठून आले होते?
करंदी.
करंदीवरनं. ओके. आता ही कोणते कोणते अंडी आहेत?
गावरान अंडी सगळे.
गावरानची आहेत ना? कसं काय कसे देतात हे? दहा रुपये ना? आपल्याकडे काही कोंबड्या आहे का घरी? ओके.
चारच्या कमी देणार नाही म्हणा एकदा बाई. बोले बोले. चारशे पाचशे.
ओके, जसा माल तसा.
जसा माल तसा आहे.
ओके.
हा.
बाराशे पर्यंत ना?
हो, पार बाराशे पर्यंत आहे. चौदा आला बघा.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे कुक्कुटपालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, या बाजारामध्ये कोणते कोणते कोंबडे कोंबडे विक्रीसाठी येतात, त्याचबरोबर बाकीच्या इतर साऱ्या गोष्टी विक्रीसाठी येतात. तर या सर्व गोष्टींची किंमत काय होते आणि कोणत्या कोणत्या गोष्टी विक्रीसाठी येतात या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आता आलो मी चाकणच्या बाजारामध्ये. इकडं पाहू शकाल हा सगळा व्यापारी वर्ग आहे बघा. माल आल्यानंतर लगेच खरेदी करतात ते, कारण आता माल जो आहे तो कमी येतोय. इकडनं पलीकडनं मांजरे इलेक्ट्रॉनिक्सच्या समोर पण बहुतेक जण कोंबड्याच घेऊन आलेले आहेत आणि समोरच्या साईडने पण कोंबड्याच आहेत सगळ्या. तरी माल आज दररोजच्या मानाने, जर शनिवारच्या मानाने कमी आलेला आहे. तर असा माल घेऊन आल्यानंतर व्यापारी लगेच त्याची खरेदी करतात ते बघा. जसा माल तशी किंमत लाव किंमत होते. तर हे थोडे मीडियम मीडियम साईजचे कोंबडे आहेत बघा. आपण नंतर त्यांना विचारू कसे खरेदी केले. गावरानमधलेचे ओरिजिनल गावरानचे कोंबडे आहेत बघा. इकडनं पण कोंबडे आहेत बघा. आणि आज अंडे पण आणलेले आहेत. आणि इकडं गाडी आलेली आहे बघा. दोन गाड्या होत्या, एक गाडी गेली. तेव्हा हे खरेदी केलेला माल आहे बघा. मिक्स माल राहतो खरेदी केलेला. आणि बाकीचं सुद्धा इकडं म्हणजे जसे जे शेतकरी वगैरे घेऊन येतात तसा माल आहे त्यांच्याकडचा.
इकडं अजून व्यवहार चालू आहे त्यांचा. आणि पलीकडे एक आजी आहे, त्यांनी पण ओरिजिनल गावरानचा माल आणलेला आहे. घेतले का?
हो.
कसे घेतले?
हे
सहाशे रुपये. आज रेट जरा जास्त आहे का? कसे आहेत?
आहे जरा मालाची आवक नाहीये, त्यामुळे थोडस जास्त जास्त म्हणजे शंभर रुपयांनी महाग आहे.
जास्त आहे. हो,
जो हा कोंबडा आपण चारशे पाचशेला घेतो तो सहाशेला घ्यायला लागतो.
ओके. घरगुती आहे ना दादा?
हम्म.
कुठून आले होते?
शिरवली.
हा, शिरवलीवरनं.
शिरवली.
काय किंमत सांगताय आता?
आठशे रुपये आता.
आठशे रुपये नग. ओके. काय मागणी वगैरे होती का?
पाचशे रुपये मागून गेले.
पाचशे रुपये. एक पाच महिन्यापर्यंत असतील नाही?
हा.
पाच महिन्यापर्यंत, पाच ते सहा महिने. मावशी तुम्ही कुठून आले?
आई चालेल.
आईचे. ओके. अजून आहेत का एवढेच आहेत?
काय दाम बरं?
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर ब्याण्णव त्र्याऐंशी.
दोन तीनशे आहेत. ओके.
आजच आणल्यात नाही एवढी.
पाहू शकाल.
शूटिंग वाले बघते, शूटिंग
ओके.
किती घ्यायची घ्या ना.
ते युट्यूबवाली.
यांची काय किंमत सांगताय?
त्याची पाचशे रुपये लागेल.
पाचशे रुपये. आणि वजन वजन किती राहील?
नका नका घेऊ, नका घेऊ.
वजन दीड किलोच्या वर. अंडे तुम्ही आणले का दादा? कुठून आले होते?
करंदी.
करंदीवरनं. ओके. आता हे कोणते कोणते अंडी आहेत?
गावरान अंडी सगळे.
गावरानचे आहेत ना? कसं काय कसे देतात हे?
दहा रुपये.
दहा रुपये ना? आपल्याकडे काही कोंबड्या आहे का घरी?
हा आहे
ओके. करंदीमध्ये कुठं?
करंदी चौफुला मारुत्या मंदिरा शेजारी
चौफुल्याला. ओके. किती कोंबड्या आहेत आपल्याकडे?
आहे चाळीस.
चाळीस एक. आणि अंडी दर शनिवारी असतात किंवा?
नाही दर शनिवार नाही आता चालू आपली खपात आहेत तिकडे, आता आलं खपली नाही त्यामुळे इथं.
हा, ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणनव्वद एकोणतीस ब्याऐंशी.
ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि करंदीवरनं आले होते. चौफुला शिक्रापूरच्या जवळ आहे. अंडी पाहू शकाल आणि जर कोणाला हवे असतील तर तिथल्या जवळच्या जवळ तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे दादा. इकडं पण कोंबड्या पाहू शकाल.
मावशी कशी सांगताय किंमत? पाचशे रुपये ना? हो. आणि पलीकडनं पण बराच माल आहे बघा. शेत बाजारमध्ये जास्त करून शेतकऱ्यांचाच माल येतोय.
चारच्या कमी द्या नाही. शूटिंग करा इकडं, बाईची शूटिंग कर. चारच्या कमी देणार नाही म्हणा एकदा बाई. बोले बोले.
त्यांना वजन बघ किती आहे. दाखवा एक एक मिनिट, एक मिनिट. काही थोडं मटण नाही, पण ते गावरान आहे. गावरान आहे, पण इकडे गाव. बरं दादा, नाही मांडले. आठशे रुपये द्या, आठशे द्या. किती देणार लागतं इकडे?
ही आणि ही सारखी आहे का?
हा,
काय बदल नाही ना?
नाही नाही,
याचे काय सांगितलं मोठ्या कोंबड्याचे?
पाचशे तो देऊ का?
हा, म्हणजे फिक्स होत्या.
आज कमी आहे माल?
हा, आज कमी आहे माल.
आज काय दर चालू आहेत?
आज चालला चारशे, साडेचारशे, पाचशे, जसा माल तसा आहे.
ओके, जसा माल तसा. ओके,
बाराशे पर्यंत आम्ही बाराशेला घेतला
हा हो, फार बाराशे पर्यंत आहे.
बाराशे पर्यंत ना?
ते बाराशेला घेतला होता आम्ही.
चौदा आला बघा.
ते तुझी कॅशी पिल्ल पुण्याला मी गेलो बरं का, ते तिथं लावली होती एक पाहुण्याने आमच्या.
हा हा
आता मी ते तिथं उभा होतो त्या टायमाला,
हा.
राम राम.
तर वार तुमच्या ना याच्यात घ्यायला म्हणलं बरोबर आहे, आम्ही तिथं असतो बाजार.
लय लांब आले. हे कोंबड्या आहेत बघा दोन तीन मोठ्या.
इकडं पण कोंबडे आहेत बघा. दादा कोणते कोंबडे आहेत ते?
सोनालिका.
सोनालीचे. कुठून आले होते?
बोवळवरून.
बवळवरनं. काय किंमत होती आज कोंबड्यांची?
आता सांगताना सांगतोय पाचशे रुपये, पण मागत नाही अजून.
हा, अजून नाही मागत. हो. सोनालीचे कोंबडे आहेत बघा. इकडं कोंबडे आहेत. हे तुमचे आहेत का बाबा? ते तुमचेच आहे का? ओके. अजून आहेत का एवढेच आहेत?
अरे घरी भरपूर आहे.
भरपूर आहेत. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
शहाऐंशी झिरो पन्नास त्रेचाळीस आठशे सत्तर.
ओके, बौळ ना?
बोवळ.
ओके.
कोणचा चॅनल आहे?
FARM LIFE. इकडे पण कोंबडे आहे बघा. दादा कुठून आले होते?
काळूसवरून. काळूस.
काळूसवर ना. ओके, काळूसचे भरपूर जण येतात ते. एवढेच आहेत का अजून आहेत घरी?
अजून आहे घरी.
फा म्हणजे पाळले फार्म आहे का?
चारशे.
चारशे. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
नव्वद अकरा छप्पन्न सोळा एकेचाळीस.
ओके, तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आणि कोणतं ब्रीड आहे?
कावेरी.
कावेरी आहे ना?
कोंबड्यांची साईज काय झालेली आहे?
एक किलोच्या वरती बाराशे रुपये,
बाराशे. आणि रेट काय सांगताय?
चारशे रुपये.
चारशे रुपये. ठीक आहे. तर इकडं पण तुम्ही पाहू शकाल, सोनालीमध्ये आहे बघा, सोनालीचं ब्रीड आहे पूर्ण. आणि इकडनं पण भरपूर माल आहे.
नमस्कार,
नमस्कार, कुठून आले दादा?
वडगाव येणं.
वडगाव घेणार. आता हे कोंबडे आणले कोणते आहेत?
हे प्युअर गावरान आहे आपले.
हा एक फायटर क्रॉस वाटतं.
हा फायटर मध्ये आणि हे प्युअर गावरान फायटर कोरास आहे.
हा फायटर क्रॉस आहे बघा. काय सांगताय किंमत?
हे कोंबडं सांगतो आम्ही आठशे आठशे आणि कोंबडे आहे ती पाचशे रुपये.
हा पाचशे रुपये.
घरी आपल्याकडे शंभर पक्षी प्युअर गावरान आहे.
ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
अठ्ठ्याण्णव नव्वद पंच्याहत्तर एकोणसाठ बासष्ट.
ओके, आणि वडगाव घेणार ना?
वडगाव येणं.
ओके,
आकडासाठी आपल्याकडे जवळजवळ प- पंचवीस तीस कोंबडे आहेत असे हे आहे मोठे
आहेत ना मोठे? हो,
आणि कोंबड्या जवळजवळ साठ सत्तर कोंबड्या आहेत. अंडी आपली प्युअर गावरान अंडी अं, रोजची एक साठ सत्तर अंडी असतात. पंधरा पंधरा रुपयाने आत्ताच अंडी दिली, किती अंडी होती पंधरा अंडी लगेच पंधरा रुपयाने अंडी देतो गावरान.
चालू आहे. ओके, पंधरा रुपये ना? ओके. आणि जवळ कुठं कुठं भेटेल म्हणजे?
जवळ अं, वडगावला वगैरे आ- पुण्यावर गिरायक आपल्या घरी येतात नाही. हा, आणि राहिले मग आम्ही शनिवारी चाकणला घेऊन.
येतात ना न्यायला? हो. तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आणि याच्यामधले जर कुणाला हवे असतील फायटर क्रॉस मधलेच का आहेत का एवढेच आहे?
आहेत ना घरी? हा आहेत नाही, आणखी तीन चार आहेत फायटर मध्ये.
आहेत ना फायटर क्रॉस मधले पण आहे बघा, गावरांसोबत क्रॉस झालेले आहे.
हा, आणि बाकी गावरान.
ठीक आहे दादा.
धन्यवाद.
हो. आणि बाकीचा माल तुम्ही पाहिलाच आहे, आता पलीकडच्या पाहूया.
काढून दाखवू का?
तर इकडे पाहू शकाल कोंबडे कोंबडे आहेत आणि अंडे पण आहेत आणि पिल्ला पण आहेत बघा. पिल्लांचा काय दर चालू आहे?
पिल्लांचा आता सत्तर रुपयाला प्युअर गावरान, पाच दिवसाचं पिल्लं असतं.
सत्तर रुपयाला. ओके. आणि अंडी
अंडी दहा रुपयाला एक, शंभरला बारा.
शंभरला बारा. कोंबड्यांचा काय रेट आहे?
कोंबडा आता चाललाय बघा साडेसातशे रुपये, सातशे रुपये.
ओके, म्हणजे जसा जसा कोंबडा तसा रेट.
कोंबडी सा साडेपाचशे रुपये गावरान. हा काय घे दादा?
जसा
कोंबड्या काढू कोंबड्या. कोंबड्या आताच संपले कोंबड्या बघा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल पंच्याण्णव झिरो बत्तीस एकोणसत्तर अठ्ठ्याऐंशी पाच.
हो.
किती घ्यायचे दादा कोंबड्या?
तर पाहू शकाल अशा प्रकारे हा सगळा माल आहे
आताच गेल्या हो, लई चांगल्या होत्या.
आणि अशा प्रकारे चाकणचा बाजार आहे. जर आपल्याला कोणाला पक्षी विक्रीसाठी यायचं असेल किंवा खरेदी करायची असतील तर एकदा चाकण बाजारामध्ये नक्की भेट द्या.